आजपासून श्रावण महिना चालू झाला आहे आणि आज श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार आहे. तर मी सर्वप्रथम तुम्हाला श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा देते. श्रावण चालू झाल्या बोलला म्हणजे आळूच्या वड्यांची आठवण आपल्याला येतेच. इथे तुम्ही बघत असाल इथे आळूची पानं आहेत आणि त्याच्यासाठी लागणारा चटणी वगैरे करायची त्याचं साहित्य आहे. तर पहिला मी हे पानांचे जे जाड देठ असतात ते कट करून घेणार आहे. असे आता हे जवळ तर याची मी आज बनवणार आहे जरा एका वेगळ्या पद्धतीची आळूवडी. आता आळूवडी आपण राऊंडमध्ये भरपूर सगळेच जण बनवतात, पण आज जरा मी वेगळी पद्धत दाखवणार आहे. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आणि आता मी हे पानांचे असे जे जाड देठ आहेत ते ह्या सुरीने असे काढून घेते. हा अशा प्रकारे मी ह्या सगळ्या पानांचे जाड देठ काढून घेते. अशा प्रकारे ह्या सगळ्या पानांचे देठ कापून झालेले आहेत. आणि एक सांगायची विसरली की ही पानं हातात घेण्याआधीच हाताला मागून पुढून तेल लावून घ्या किंवा चिंचेचा रस आपण जो बनवतो याच्यात टाकायला तोच हाताला लावून घ्या, जेणेकरून हाताला खाज वगैरे येणार नाही. आणि जे बारीक बारीक असे पानांचे जाड देठ आहेत ते आपण असे पूर्ण याच्याने लाटण्याने लाटून घेऊ की आपल्याला आळूवडी बनवताना सोपं जाईल आणि पानं फाटणार वगैरे नाहीत. अशा प्रकारे हे पूर्ण सगळं बनवून घेणार. आणि तर अशा प्रकारे मी सगळी पानं लाटण्याने लाटून घेते. इथे सगळी पानं ही लाटण्याने मी लाटून घेतले, त्यांच्या शिरा ह्या मोडून घेतल्यात. आता मी इथे त्याच्यासाठी लागणारा जी चटणी लागणार आहे त्याचं इथे एक वाटण चटणी करायला घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी एवढा तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे, 1 चमच जिरा आहे, 3-4 हिरव्या मिरच्या आहेत, त्या जास्त तिखट नाही आहेत, आणि अर्धी मूठ कोथिंबीर आहे. तर मी ते खोबरं आधी बारीक करून मिक्सरला फिरून घेते. आपण जो हे आळूवड्यांसाठी लागणारा वाटण तयार करून घेतला आहे, एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. नाही याच्यात अद्रक लसूण पण टाकायचं असतो, पण मी अद्रक लसूणची वेगळी पेस्ट बनवून ठेवली आहे, तीच घेणार आहे. तर इथे आपण आता पहिल्यांदा मी बेसन घेते आहे. मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, बेसन पीठ. अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकते.
नंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि मी मसाला टाकत नाही आहे मी, कारण मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मसाला टाकू शकता. मी इथे गरम मसाला टाकते 1 चमच, हळद 1 चमच, आणि इथे मी आता वाटण टाकून घेते अद्रक लसूण 1 चमच. आणि आपण जो वाटण तयार करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे याच्यामध्ये. तसंच आपण इथे चिंचेचा कोल बनवून घेतलेला होता, म्हणजे आपली अळूवडी छान गोड आंबट तिखट होईल. आणि 1 चमचभर गूळ टाकतीये. आता हे सगळं मिश्रण छान आपण पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट जास्त जाड पण नाही आणि पातळ पण करायचं नाही आहे. मी जो वाटण केलेला त्याच्यातच पाणी टाकलं आहे. हा पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करते. इथे मी 1 ते 1.5 चमच तीळ टाकते आणि सगळं असं छान मिक्स करून घेऊन आपल्याला पेस्ट बनवायची. थोडं थोडं पाणी टाकून करायचं आहे. एकदम पाणी टाकला तर हा पेस्ट पातळ होऊन जाईल आणि करायला जमणार नाही आहे. अशा पद्धतीने आपण हा पेस्ट बनवून घेऊ. इतका जाड आपल्याला हा बॅटर बनवायचा आहे की हातात न पडला पाहिजे असं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. इथे मी या चाळणीत ठेवणार आहे, त्याच्यासाठी याला आधी चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार आहे. मी थोडेसे अजून तीळ याच्यात टाकते, जास्त तीळ असल्याने काही होत नाही आहे, छान टेस्ट येते.
आणि पानं मी इथे स्वच्छ धुवून ठेवली होती, ती अशी उलटी पानं करून आपल्याला हा पेस्ट त्यांना लावून घ्यायचे. तसं छान असा पूर्ण पानांना मस्त जाडसर पेस्ट हा लावून घ्यायचा. न माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की असं एकदा करून बघा, छान होतात. ह्या पानाला पण वरपर्यंत लावून आपण असं दुमडून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला आपण अशा गोलच याचं करतोय, तर त्याच्यापेक्षा आता एक वेळ जरा वेगळ्या पद्धतीने करून बघा. या आकाराने याला दुमडायचं आहे. अशा पद्धतीने हा दुसरा पान उलट दिशेने ठेवायचा. हा प्रमाण एकदम मी अचूक प्रमाण सांगितलेला आहे. 10 पानांसाठी एक वाटी मी बेसन घेतलाय, तर अर्धा वाटी तांदळाचं पीठ. आणि तुम्ही मिरचीऐवजी मसाला वगैरे टाकू शकता किंवा कोणी कोणी दोन्ही टाकतात, मिरची पण टाकतो आणि मसाला पण. अशा पद्धतीने मी हे सगळे पानांना लावून घेते. मी 10 पानं आणलेली, तर मी ते हे पहिला हे 5 पानांचंच करून घेते. अशा पद्धतीने मी हे 5 पानांना हे लावून घेतलं आहे. तुम्हाला जास्त पानं ठेवायची असेल तर तुम्ही जास्त पण ठेवू शकता. आणि वरच्याला व्यवस्थित असं छान असं हा पीठ लावून घ्यायचं आहे.
कडे असं छान मी हा पीठ लावून घेतलेला आहे. आता मला ह्याच पद्धतीने आकाराने बनवायचे आहे. मी हे चाळणीत ठेवलं आहे. आता मी ते राहिलेली दुसरी 5 पानं करायला घेते. इथे 10 पानांसाठी पूर्ण मी जेवढा घेतला पीठ आणि बेसन तेवढं परफेक्ट झालेला आहे. आता मी ती पानं अशी ठेवले तर ही पानं त्याच्यावरच अशी ठेवून देणार आणि मी आता त्यांना स्टीम घेण्यासाठी ठेवणार आहे. इथे गॅस चालू करून मी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत मी पाणी टाकते. आळूच्या वड्या ह्या स्टीम करायचे आहे, त्याच्यासाठी मी हा इतका पाणी ठेवलेला आहे आणि त्यांना 10 ते 15 मिनटं मी स्टीम घेण्यासाठी ठेवणार आहे. त्याच्यातनं हवा साईडनं अजिबात निघता कामा नये. गॅस थोडी फास्ट ठेवून मी 10 मिनटासाठी 10-15 10 मिनटं झालेली आहे. आपण उघडून बघूया. याच्यात सुरी टाकून बघू झालंय का. तुम्ही बघू शकता सुरी क्लीन येते म्हणजे हे झालेलं आहे. बघा हाताला पण नाही लागत. मग आता आपण याला जरा थंड करायला ठेवूया. इथे या अळूवड्या स्टीम घेतलेल्या थंड झाल्या आहेत आणि मी एकावर एक 2 ठेवल्या होत्या. तर आता मी हा एक हे एक हा कट करून घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही ह्या कट करून घेऊ शकता. आणि एक साईडला मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तर माझे कट करून पण झालेत. छान आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या मी वड्या केलेल्या आहेत. तेल गरम झालेला आहे. मग आपल्या आळूवड्या मी त्याच्यात सोडते. जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच टाकायच्या आहेत. छान यांना अशा खरपूस तळून घ्यायचे. आपल्या ह्या तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्यात तर मी पलटी करून घेते. या आळूवड्यांना छान असे भरपूर लेहर सुटतात आणि खरपूस आणि कुरकुरीत होतात मस्त.
यांना अशा छान आपण आलटून पलटून घेणार आहोत. इथे आळूवड्या आपल्या तळून झालेल्या आहेत, छान भरपूर लहर सुटलेल्या. तर मी त्या काढून घेते, पूर्ण तेल काढून. आणि मी ठेवण्यासाठी मी याच्यात जो भांडा घेतला त्यात मी टिश्यू टाकलेला आहे. जो काही एक्स्ट्रा तेल असेल तो याच्यात निघून जाईल, म्हणजे आपल्या आळूवड्या जास्त तेलकट होणार नाही. दुसऱ्या बाकीच्या पण ह्या आळूवड्या टाकून घेते. ह्या पण आपल्या छान अशा तळून झालेल्या आहेत. तर मी ह्या काढून घेते आणि अशा पद्धतीने मी बाकीच्या आपल्या आळूवड्या. तर इथे आपला अचूक प्रमाण वापरून अशा छान अशा आळूवड्या तयार झालेल्या आहेत. भरपूर लहेर सुटलेल्या तुम्ही बघू शकता आणि छान अशा कुरकुरीत पण झालेल्या आहेत. पूर्ण आतपर्यंत छान अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.